आज आपण अगदी झटपट करायला सोपी आणि कोणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने नाचणीची खुसखुशीत अशी बिस्किटं बनवतोय. तर त्यासाठी साहित्य पहा, इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी साजूक तूप, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर, घरचीच साखर दळून घ्यायची, 2 चमचे रवा आणि 2 चमचे बेसन घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये सुरुवातीला आपण तूप फेटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी एका भांड्यामध्ये तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे हे. घरातली कुठलीही एक वाटी सेट करायची आणि त्याप्रमाणे आपल्याला हे सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तूप चांगलं असं 2 ते 3 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे, हे पहा अशा तऱ्हेने. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण ही साखर घालणार आहोत. तर इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, घरचीच साखर मिक्सरला दळून घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी पिठी साखरसुद्धा घेऊ शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे थोडीशी जर जास्त गोड हवी असतील तर अजून साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीसुद्धा चालू शकेल. तर आता तूप आणि साखर हे पहा अशा तऱ्हेने छान 3 ते 4 मिनिटांसाठी अगदी असं अगदी क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. इतपत याची अशी कन्सिस्टन्सी व्हायला हवी. पहा छान असं अगदी क्रीमी हे झालेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे बेसन घातलेलं आहे आणि 2 चमचे रवा घालायचा आहे. रवा आणि बेसनमुळे नानकटाई अगदी मस्त अशी खुसखुशीत होतात. तर ही सगळी जिन्नस अशी आपण व्यवस्थित फेटून घेतलेली आहेत. तर आता ही सगळे मिश्रण आपलं छान असं तुम्ही पाहू शकता किती मस्त असं फ्लफी झालेलं आहे आणि मस्त फेटून झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण नाचणीचं पीठ घालणार आहोत. तर इथे मी हे 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव टीस्पून इतका बेकिंग पावडर आणि पाव टीस्पूनपेक्षा सुद्धा कमी बेकिंग सोडा म्हणजे आपला खायचा सोडा घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्याचा मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त जोर देऊन मळायचं नाही, अगदी सहज रीतीने मस्त असा ह्याचा गोळा तयार होतो. आपण तुपाचं वगैरे प्रमाण अगदी व्यवस्थित घेतलेलं आहे. घरातल्या कुठल्याही एका वाटीने आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. पहा छान असा मस्त मऊ असा गोळा आपला करून तयार झालेला आहे. आता ह्याचे आपल्याला नानकटाई करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्हाला ज्या साईजचे हवेत त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. मी इथे पहा अगदी लहान गोळा घेतलेला आहे आणि असं त्याला पेढ्याचा आकार दिलेला आहे. ह्या साईजची आपल्याला ही नानकटाई करायची आहे. तुम्हाला हव्या त्या साईजची तुम्ही नानकटाई करू शकता. तर इथे पहा ही मी अशी ही गोल गोल पेढ्याच्या आकाराची नानकटाई करून घेते आणि आता ही मी मायक्रोवेव्हमध्ये बेक करणार आहे. तुम्ही मायक्रोवेव्ह नसेल तर कढईमध्ये सुद्धा बेक करू शकता.
कढईमध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर झाकणावर एक बटर पेपर ठेवून 20 ते 25 मिनटं तुम्ही ती बेक करू शकता. इथे मायक्रोवेव्ह मी 180 डिग्रीला प्रीहीट करून घेतला आणि त्यानंतर ह्यामध्ये ही नानकटाई ठेवलेली आहेत. 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही आपली नानकटाई बेक झालेली आहेत. काढून घेते मी. अगदी मस्त अशी व्यवस्थित अशी ही बेक झालेली आहेत आणि खुसखुशीत अशी आपली ही नानकटाई तयार झालेली आहेत. करायला अगदी सोपी आणि खायला पौष्टिक अशी ही नानकटाई आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.